ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेलमधून सी एस टी लोकल सेवा काही वेळापासून वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने धावत आहे. या लोकल वडाळापर्यंत चालत आहेत. त्यामुळे वाशी रेल्वे स्टेशनवर नागरिकांची गर्दी झाली आहे. याचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागत आहे.
सर, काय सांगा, किती त्रास सहन कधीपासून तुम्ही उभे?
आलो तेव्हा पंधरा ते वीस मिनटं झाले, अजून गाडी आलेली नाही.
काय त्रास सहन करावा लागतो तुम्हाला याचा?
आता टायमावर पोचलं नाही तर काम होणार नाही आपलं, अजून काय.
त्रास सहन करावा लागत आहे का तुम्हाला? फटका बसला का याचा?
फटका बसतोच ना भाई.
तुम्ही कुठून कुठे जाणार होते?
मला कुर्ल्यावरून विरारला जायचं आहे.
नाव काय तुमचं?
लक्ष्मण.
करा. काय सांगा सर, काय त्रास आहे?
आता पंधरा वीस मिनटं थांबलो प्लॅटफॉर्मला, अद्याप ट्रेन नाही. ट्रेन लेट आहे असं समजलं. एक्झॅक्ट कारण काय माहिती नाही.
कारण काय समजलं आहे का सर?
नाही, कारण नाही समजलं.
किती त्रास सहन करावा लागतो तुम्हाला?
हो हो त्रास सहन करायला लागतो नेहमी.
ट्रेन कधीपासून आली नाही अजूनपर्यंत?
झाले वीस मिनटं व्हायला आली मला.
वीस मिनिटापासून तुम्ही इथे उभे आहेत.
हां.
आता त्याचा त्रास किती सहन करावा लागला तुम्हाला?
हो, आता याचा त्रास म्हणजे मला ऑफिसला लेट होणार, मला पेनल्टी बसणार.
नाव काय तुमचं?
संजय.